आरक्षणाचा बट्ट्याबोळ, लक्ष्मण हाके यांची निवडणुकांवर बहिष्काराची हाक, सरकारवर हल्लाबोल, जरांगेंच्या भूमिकेवर निशाणा. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून राजकीय वातावरण तापलेलं असताना लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र शासन आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश असतानाही दोन्ही संस्था बेजबाबदारपणे वागत असल्याचा आरोप हाके यांनी केला आहे. विशेषतः ST लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण वाढल्यास ओबीसींच्या आरक्षणाचे काय होईल, यावर निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाकडे मार्गदर्शन मागितले असते तर वेगळी परिस्थिती असती, असं त्यांचं मत आहे. हाके यांनी बंटिया समितीने संकलित केलेल्या माहितीला जोरदार विरोध दर्शवला आहे. कुठल्याही व्यापक सर्वेक्षणाशिवाय किंवा ट्रिपल टेस्ट शिवाय तयार केलेला हा अहवाल ओबीसी बांधवांना मान्य नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. ओबीसी आरक्षणामध्ये तसूभरही घट झाल्यास किंवा बंटिया समितीच्या आकडेवारीवर आधारित निवडणुका घेतल्यास ओबीसी समाज निवडणुकांवर बहिष्कार घालेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. ओबीसींचे आरक्षण टिकवण्यासाठी इम्पिरिकल डेटा गोळा करण्याची आणि ट्रिपल टेस्ट घेण्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली आहे.
हे बघा, शासन आणि निवडणूक आयोग बेजबाबदार पद्धतीनं वागतंय. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असताना अशा पद्धतीचं एक्झर्शन किंवा जिथं STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात रिझर्वेशन वाढतं तिथं ओबीसींचं काय, याचं मार्गदर्शन जरी निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडं एका सूचनेद्वारे मागितलं असतं तर सुप्रीम कोर्टानं त्यावरती काहीतरी सांगितलं असतं. मला वाटतंय महाराष्ट्रामधलं सरकार सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, निवडणूक आयोग जबाबदारीनं वागायला तयार नाही आणि आत्ता काहीतरी ते बांटिया समितीची काहीतरी माहिती ते सादर करण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी VJNT बांधवांचा बांटिया समितीनं जी काही माहिती संकलित केलेली आहे, जुजबी, कुठलीही ट्रिपल टेस्ट न घेता, कुठलाही व्यापक सर्वे न करता बांटिया समितीनं जी आकडेवारी दाखवलेली आहे त्या आकडेवारीला ओबीसींचा विरोध असेल आणि ओबीसीचं आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी झालेलं ओबीसींना चालणार नाही. आणि तशाच माहितीच्या आधारे जर निवडणुका रेटून नेण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर ओबीसी बांधव या निवडणुकांवरती बहिष्कार घालेल.
नाही, मात्र कोर्टानं जे निरीक्षण नोंदवलंय की आम्ही निवडणूक रद्द सुद्धा करू शकतो. तुमचे काय म्हणणे निवडणूक?
एक वर्ष निवडणुका पुढे घ्या, अडचण काय? गेली 6-7 वर्ष तुम्ही निवडणुका घेत नाही आहात. महाराष्ट्रामधल्या लोकल बॉडीज प्रशासनाच्या माध्यमातनं म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट सरकारच्या माध्यमातून चालवल्या जात आहेत ना. मग अजून एक वर्ष निवडणुका पुढे ढकला, पण ओबीसीचं आरक्षण तसूभरही कमी करू नका. एकदा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करा, ट्रिपल टेस्ट घ्या. महाराष्ट्राच्या पाठीमागून बिहार करू शकतं, उत्तरांचल करू शकतं, तेलंगणा करू शकतं, कर्नाटक करू शकतं. महाराष्ट्रामध्ये अडचण काय आहे नक्की? फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ज्या महाराष्ट्राची देशभर ओळख आहे, तसा दावा केला जातो, त्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला शासनाला अडचण कोणती आहे?
मग इतके दिवस जर लोकल बॉडी अशाच राहिल्या तर मग लोकांची कामं कशी होणार? एकीकडे 9-9 वर्ष निवडणुका स्थगित झालेल्या आहेत, ती घ्या म्हणून.
निवडणूक होत नाही.
म्हणजे याचा अर्थ ओबीसीचं आरक्षण संपूर्ण निवडणुका घ्या असं आहे का? या महाराष्ट्रामध्ये 50 ते 60% ओबीसींची संख्या आहे. मग ओबीसींच्या प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकल बॉडीच्या निवडणुका तुम्हाला घ्यायच्या आहेत का? मुळात निवडणूक आयोग, महाराष्ट्र शासन हे बेजबाबदारपणे वागतंय. बांठिया समितीच्या शिफारशींना आमचा 100% विरोध आहे. बांठिया समितीच्या जुजबी माहितीच्या आधारे निवडणुका घेण्याचा प्रयत्न झाल्यास ओबीसी बहिष्कार घालेल्या निवडणुकावरती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.